हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी सुकं चिकन आणि उकडीच्या भाकऱ्या कशा बनवायच्या याचा व्हिडिओ घेऊन आली आहे. समोर तुम्ही पाहू शकता, मस्तपैकी चिकनची थाळी आहे. चिकनची थाळी दिसायला तितकीच छान दिसते, तितकीच खायला पण अगदी छान लागते. सुकं चिकन अगदी मस्त झालेलं आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता आपण आपल्या ह्या रेसिपीला लवकरच सुरुवात करूया. इथे मी चिकन घेतलेलं आहे 300 ग्रॅम चिकन मस्तपैकी असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण याला मसाला लावूया. मी इथे घरगुती मसाला टाकला 1 चमचा, लाल मिरची पावडर टाकलेली आहे 1 चमचा, हळद घातली अर्धा चमचा, चिकन मसाला घातला 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. थोडी आलं लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता आपण चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि मस्तपैकी लिंबू पिळून घेऊया. आणि आता आपल्याला हे सगळं असं एकजीव करायचं आहे. मी हातानेच एकजीव करत आहे की जेणेकरून आपले सगळे मसाले ह्याला व्यवस्थित असे लागतील. आपले मसाले लावून झालेले आहेत. आता आपण हे मस्तपैकी झाकून ठेवूया अर्ध्यासाठी. इथे मी चिकन बनवण्यासाठी सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत चार, चार मोठे कांदे उभे कापून घेतलेले आहेत, अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि काळा मिरी घेतलेली आहे एक 7 ते 8, 2 लवंग घेतलेले आहेत, 10-12 पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि धणे घेतलेले आहे थोडे. आता आपण वाटण करून घेऊ. इथे मी सुकं खोबरं, आलं, लसूण टाकून घेते आहे. आपल्याला ते मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचं आहे. आपण मगाशी ज्या लाल मिरच्या, धणे, लवंग आणि हे घेतलं होतं काळा मिरी, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कांदा आपला व्यवस्थित असं भाजून झालेला आहे. वाटप आता खूप गरम आहे. वाटप थंड आल्यावर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची फोडणी घातलेली आहे आणि फोडणीला मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी एक छोटा टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे, ते सुद्धा व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. नंतर आपण ते चिकनला मॅरिनेट करून ठेवलं होतं ना, ते चिकन मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित चिकन असं परतवलं आहे. वरती झाकणामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि तेच पाणी मी याच्यामध्ये घालते. गरम पाण्याचा वापर करावा, थंड पाण्याचा वापर करू नये. मगाशी जे आपण वाटप करून घेतलेलं ना, त्याची मी जाडसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनला छान उकळी आलेली आहे. चिकन आता व्यवस्थित असं शिजलं आहे, म्हणून मी याच्यामध्ये एक 5-6 चमचे वाटण घालून घेत आहे. तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही पातळ घट्ट ठेवू शकता. तुम्ही पाहू शकता चिकन आपलं दिसायला किती भारी दिसतं आहे. हे सुकं चिकन आहे ना, खायला अगदी छान लागतं. आता आपल्याला हवं आहे तसं आपण किती घट्ट किती पातळ त्यानुसार आपण पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं चिकन अगदी रेडी झालेलं आहे खाण्यासाठी.
इथे मी ना भांडं एक घेतलेलं आहे. आता आपल्याला भाकरीचं पीठ भागवायचं आहे. मी ते एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल. तेल अशासाठी टाकते की आपलं पीठ चिकट नको होऊ दे आणि भाकरी व्यवस्थित सॉफ्ट होऊ दे. तुम्ही पाहू शकता पाणी व्यवस्थित असं उकळलेलं आहे. आता मी याच्यामध्ये एक बाऊल पीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा मी एक अर्धा बाऊल पीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मस्तपैकी भागून घ्यायचं आहे. पीठ तुम्ही पाहू शकता आपलं भागून झालेलं आहे. पीठ खूप गरम आहे. मी एका ताटामध्ये काढून घेते. आता ना आपल्याला थंड होईपर्यंत ना व्यवस्थित वाट बघायची. हे पीठ थंड झाल्यानंतरच आपण व्यवस्थित मळायला घेऊया आपण. तुम्ही पाहू शकता पीठ आपलं थंड झालेलं आहे. आता आपण हळूहळू करून थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं एक गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा आणि व्यवस्थित आपण पीठ असं मळून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला पीठ मळायचं आहे. या पिठाच्या भाकऱ्या आहेत ना, उकडीच्या पिठाच्या भाकऱ्या अगदी सॉफ्ट होतात खायला. आपण ना मगाशी जे पीठ झाकून ठेवलं होतं, तुम्ही पाहू शकता पीठ अगदी सॉफ्ट झालेलं आहे. आता आपल्याला हवा तितका गोळा मोठा घेऊन आपल्याला व्यवस्थित अशी भाकरी लाटून घ्यायची. इथे मी लाट भाकरी दाखवणार आहे. ज्याला जर भाकरी थापून घेता येत नसेल तर आपण लाटूनही या भाकऱ्या करू शकता. भाकऱ्या अगदी खायला अगदी सॉफ्ट लागतात. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही भाकऱ्या करू शकता. आता माझी भाकरी लाटून झालेली आहे. आता मी ती भाकरी व्यवस्थित अशी तव्यामध्ये घालून घेते आहे. तव्यामध्ये घालून घेतल्यानंतर आपल्याला वरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. या भाकऱ्या अगदी सॉफ्ट होतात आणि खायला पण अगदी मस्त लागतात आणि या भाकऱ्या पटकन पण होतात, याला अजिबात वेळ लागत नाही. आता एका बाजूने शेकून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाकरी आपली कशी व्यवस्थित अशी फुगलेली आहे. एकदम अशी सॉफ्ट होते ही भाकरी आणि सुकं चिकन बरोबर ना अगदी छान लागते. आता आपण अजून एक गोळ्या घेऊन अजून एक मी तुम्हाला भाकरी करून दाखवते. ही बघा, मी दुसरी भाकरीसुद्धा करून तव्यात टाकलेली आहे. त्यालासुद्धा आपण व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता भाकरी अशी टम्म फुगलेली आहे आणि किती दिसायला पण छान दिसते, अगदी सफेद पांढरी शुभ्र भाकरी. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. इथे माझ्या ना या मापानुसार आहे ना एक 7 ते 8 भाकऱ्या झालेल्या आहेत. भाकरी अगदी सॉफ्ट स्पॉन्जी अगदी नरम होते, व्यवस्थित अशी खायला पण छान. आपलं सुकं चिकन आणि उकडीच्या भाकऱ्या अगदी बनवून रेडी आहेत. आता ना आपण जेवणाची थाळी लावून घेऊया. इथे मी कांदा आणि लिंबू घेतलेला आहे कापून आणि आपलं व्यवस्थित चिकन जे आपण करून घेतलं होतं ते मी व्यवस्थित असं घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता चिकन आपलं मस्त तरीदार असं दिसत आहे. आणि मी मगाशी ना बोनलेस चिकन काढून घेतलेलं. माझा एक छोटा मुलगा आहे तर त्याला बोनलेस चिकन फ्राय आवडतं, ते मी बोनलेस चिकन फ्राय करून घेतलेलं आहे. आता मी भात वाढून घेत आहे आणि त्याच्यासोबत आपण ज्या मगाशी ज्या उकडीच्या भाकऱ्या करून घेतलेल्या होत्या ना त्या मी इथे घालून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी अप्रतिम अशी थाळी दिसते आहे आपली सुकं चिकन थाळी. आणि हे सुकं चिकन अगदी खायला मस्त लागतं. मी जे तुम्हाला मगाशी प्रमाण सांगितलेलं होतं वाटपाचं, त्यानुसार तुम्ही हे चिकन बनवा. अगदी खायला अप्रतिम असं लागतं. बघा, तुम्ही बघू शकता आपली थाळी किती दिसायला छान लागते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की माझी रेसिपी ट्राय करा आणि नक्कीच बनवा आणि माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी तुमची रजा घेते. Bye bye.